पांढऱ्या चौकात इथं येऊन भेट घेतल्यानंतर म्हणलं मला मारते. मग आमच्या मालकाने फोन केला त्यांना की असं का करता?
काय नाव तुमचं?
मारुती मधुकर कोळगे, राहणार केशेगाव. हे आम्ही झेंड्यानं आणलेला इथं आठ आम्ही झेंड्यानं आठ महिने झाला आणलेला इथं वल्लाला. माझ्या वल्लाला घर सुद्धा बघू दिलं नाही. आज दहा दहा अकरा दिवस झाले मारून टाकले वल्लाला. समजा काळं निळं अंगाला वळायचं, हे काय हाल्यानं मारलेलं नाही, काय नाही. इथं आणून टाकलेलं. आज साडेबारा वाजता साडेबारा वाजता मला फोन केलाय. तिथून आणणारे माझ्या गावात गावातून आणणारे वल्लाला माणसं अं, आप्पा बनसुडे आणि लल्लू बनसुडे हे दोघं आहे ते. आणि त्याने आणून तिथं ठेवलेलं आहे आणि त्यानं मला धमक्या दिलेल्या आहेत त्या. म्हणून मी धमक्या दिल्यामुळे त्यांच्या घरी सुद्धा गेलो नाही. काडगावचा माणूस होता, काडगावच्या माणसाला सुद्धा जा पाठवलं होतं तेव्हा माझ्या वडिलाचं कान हे समजा सुजलेलं होतं, समजा सुजलेलं होतं. त्या माणसाला सुद्धा धमक्या दिल्या तिथं जाऊन. त्याला फोनवर मग तिथे ये तुझं पैसे घेऊन जा, तो काय काय सांगितलं थोरल्या पोरला हे समजा त्यानं मला सांगितलंय. ते सुद्धा रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. त्यानं फोन केले. सुशांत बरसुंडे सुद्धा आणलं होतं उचलून माझ्या गावात, माझ्या वडिलाला गावातून. प्रसाद प्रसाद बरसुंडे.
काय नाव तुमचं?
माझं नाव अभिजित गुणवंत पाटील, केशव ग्रामपंचायत सरपंच. अं, गेल्या दोन चार महिन्यापासून ह्या माणसाला मधु मधुकर कोळगे यांना उचलून नेलं होतं. त्यांचे दोन चार वेळेस मलाही फोन आलते की आमचं काय आहे ते पैशाचं मिटवायला लावा हे ते, पण त्यांनी काय मिटवायच्या मध्यस्थी मध्यस्थी व्यवस्थित केलेलं नाही. त्यांनी मिटवा मिटवी केली नाही. पैशा पायी त्यांना नेत होते. हान इथं त्या अं, मृत व्यक्तीचाही मला दोन तीनदा त्यांच्या फोनहून फोन आला होता, मला जास्ती मारत आहेत, हे मारत आहेत, काय करून पैशांचं देऊन टाका लवकर, माझं मिटवून मला इथून घेऊन जावा म्हणून फोन येत होता. पण आज साडेबारा वाजता त्यांचा डायरेक्ट फोन आला त्या झेंड्याचा की मग त्यांना असं असं वारले तर ते डायरेक्ट पी एम रूममध्ये टाकले, तुम्ही काय असेल त्यांच्या घरी कळवा म्हणून डायरेक्ट मला फोन आला होता. त्यानंतर मी यांना फोन करून बघितलं तर ते मृत्यू होते असं आहे. त्यामुळे कठोर त्यांच्यावर ही कारवाई व्हावी, कारण असं प्रत्येकजण जर करायला लागले तर असं कायदा सुव्यवस्थेचं कुणाचं भानच राहायचं नाही. पैशासाठी जर एखाद्या माणसाचा जीव जात असेल तर ह्या ज्यात आपला काही उपयोग राहणार नाही. प्रशासनाने याच्याकडे लक्ष करावे.
तुम्हाला फोन कधी आला होता त्यांचा?
साडेबारा वाजता, बारा साडेबारा वाजता.
नाही, त्या मृत्यू त्यांचा फोन कधी आला होता तुम्हाला?
दोन दोन महिन्याखाली आला होता. अं, जे वारलेले आहेत त्यांचा मधुकर कोळके यांचा मला त्यांच्या फोनवरून फोन आला होता, काय ते असं पैसे त्यांचे माझे द्यायला लावा, मला ही जास्त त्रास देतात आहेत म्हणून माझा त्याला मला त्यांचा फोन आलेला होता.
हां, तुमची मागणी काय आता पुढे?
मागणी म्हणजे त्यांना सजा व्हावी, कारण असं कायदा सुव्यवस्थेसाठी असं प्रत्येक जण जर करायला लागलं तर भीती राहायची नाही कोणाच्या मनात आणि अं, प्रत्येक जण असं म- पैशासाठी एखाद्याचा जीव घेतील, त्यासाठी त्यांच्यावर कारवाई व्हावी.
काय नाव तुमचं?
अमोल मधुकर कोळगे, केशेगाव.
बरं, तुम्ही कुठले? काय प्रकार घडला होता हे?
प्रकार आमच्या इथं दर वर्षाला दिंडी येते मल्लाप्पा महाराजाची. दिंडी आली, त्यांची गाडी आली, फोर व्हीलर गाडी. मग आमची आई म्हणली कुठं न्यायला आमच्या वडिलाला? मग ती म्हणली चहा पाजून आणता आणि माघारी आणून सोडतात. मग त्यांनी त्या टायमाला उचललं. त्यांनी माघारी आणून सोडतो म्हणले. ते मला व्यक्ती कोण आहे तर ते मला माहीत नव्हतं. मग त्यांनी फोर व्हीलरमध्ये नेलं आणि परत आणि आमचं वडील आज आज चालूला आठ महिने झालं आणि गावात नाही आमचं वडील. हां, आणि आता ह्यानी कन्फर्म केले तर आता ह्यानी फोन लावायला ते आम्हाला, तुमचं वडील इथं आले तर इथं हे केलं आणि ते केलंय. मग डेड बॉडी आले इथं, डेड बॉडी मग वडील गेले तसं ह्यानी फोन केले ते. मग ह्याच्या अगोदर ह्यानी का फोन केले नाही ते, हे मला म्हणायचं होतं. वडील वारले तसं ह्यानी कसं काय फोन केले? हा, आज कमीत कमी एक साडेबाराचे पावणे एकच्या दीडच्या टायमिंगला आलता.
कधी कधी तुम्हाला फोन आला होता?
हां, असं असं झालंय, न्या तुम्ही धाराशिवला.
काय म्हणले तुम्हाला?
हम्म.
कधी आला तुम्ही इथं?
आता मग अडीच तीनच्या टायमिंगला इथं आलो मी. आमच्या गावाकडनं वाहनं भेटत नाही द्यायला. हम्म.
पुढील मागणी काय आहे तुमची?
पुढील मागणी काय, आमच्या वडिलाचा न्याय भेटावा ही मागणी. हम्म.
तुम्ही कोण आहोत त्यांचे?
मुलगा आहे त्यांचा दाखला. हम्म.
आता मारुती कोळगे
काय प्रकार झाला होता हे?
हा प्रकार त्यांनी उचलून नेलत. मल्लप्पा महाराजाची दिंडी यायची त्यावेळेस ल- ते प्रशांत बनसुर्ड्याने उचलून नेलत वड सासऱ्यांना आमच्या. आणि त्यावेळेस फोन केलता. त्यावेळेस आमच्या म- मालकांनी हो म्हणलं होतं, त्यांना पैसे ही द्यायला काय असेल ते त्यांचं साठ हजार रुपये होतं. साठ हजार मग त्यांनी काय केलं, तिथनं उचललं, म्हणले आमच्यात काय काम नाही म्हणून त्या आम्ही झेंडे यांच्यात नेऊन ठेवलं. मग त्यांच्यात नेऊन ठेवल्यामुळं त्यांनी पण फोन केला पुन्हा. मग त्या फोन केल्यावर मालक आमचं बोललं, म्हणलं काय तर मग असं असं म्हणलं किती वेळ तर साठ हजार दिले तर म्हणलं. स्वतः त्यांनी स्व तोंडानं सांगितले साठ हजाराचा आज तीन लाखाची मागणी करते ते आमच्याकडे. मग त्यांनी आमचं मालक काय म्हणलं, मी साठ हजार तुमचं आहे ना, साठ हजार देतो, नाही म्हणत नाही, तयार झालता साठ हजार द्यायला सुद्धा आलता, पण त्यांनी पुन्हा तीन लाखाची मागणी केली आमच्यापाशी. मग आम्ही म्हणलं आमचं तुमचं खरं आहे ते देताव, पण आमच्याकडे तीन लाख हे नाही, आमची ऐपत बी नाही आणि आम्ही करून खाताव. सध्या आम्ही आता माढ्यात राहताव, इथं राहत नाव. मग फोनवर बी नाही तसले शिवी गाळे करायचे आमच्या मालकाला, नाही तसलं बोलायचं, आमच्या सासऱ्याच्या बायली बायलीकडे जाईन तुझ्या ना असं तसं नाही तसलं घाण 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 लय घाण शब्द वापरले तर मोबाईल मध्ये सगळे रेकॉर्डिंग आहे. आणि बिंबळीच्या पोलीस स्टेशन मध्ये बी आम्ही तक्रार द्यायला गेलतो, त्यावेळेस बी त्या सरांनी आमची तक्रार घेतली नाही, त्यांच्या त्यांच्याकडूनच बोलला अजून ते आम्ही झेंड्याकून त्यांनी, आणि आम्हाला तिथून लावलं त्यांनी माघारी की जावा तुमचे आणि जावा ना असं तसं त्यांच्या नादी लागू नका ना अशी आहे ती तशी आहे ती. ती कशी बी असली त्यांना सरकारनं मोफी दिली म्हणून काय त्यांना काय बी सूट करायला दिलाय का? माणसं मारायला सूट दिलाय का? काय करायला सूट दिलाय? मान तुमचं काम करून घ्यायचं, एक वर्षाची बोली होती, तुम्ही काम करून घ्यायचं ना. मग दहा दिवस झाले, आज म्हणते ती चार दिवस झाले, एक साहेब म्हणते तर चार दिवस झाले, एक साहेब म्हणते तर दहा दिवस झाले. मग नक्की ह्यांनाच माहित नाही किती दिवस झाले. आणि ज्या वेळेस मरून पडले त्यावेळेस उस्मानाबाद रुग्णालयामध्ये आणून टाकल्यावर आम्हाला सरपंचाकडून फोन येतोय की तुझे वडील गेले तर तू गावाकडे ये.
मग त्यावेळेस आम्हाला फोन येतोय, त्यापर्यंत ह्यांनी ऍडमिट केलेले एक तर पावती असेल ना यांच्या कोणत्या दवाखान्यात हाल्यानं मारल्यावर, ते हाल्यानं मारलेल्या कुठल्या कुठल्या डॉक्टरनं ट्रीटमेंट केलेल्या सगळं काय असेल ती आम्हाला दाखवा आणि आमच्या सासऱ्यांना न्याय द्या, एवढीच मागणी आहे. दुसरं आम्हाला काय त्यांचं ही करायचं नाही. आणि सरकारनं बी आणि असं ह्यांनी बी गोरगरिबांकडे लक्ष द्यावं, असं लावायचं नाही. पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर सुद्धा पोलीस लोकांनी न्याय ही द्यावाच, असं नाही लावायचं की जावा जावा म्हणायचं आणि तुमचंच ही करत होतंय म्हणायचं, असं नाही करायचं. न्याय द्यावाच लागतो कुणाला ना. आम समज आमचं बी आम्हाला बी समक्ष घ्यायचं, त्यांना पण समक्ष घ्यायचं, काय ते मॅटर समोर बोलायचं ना. आम्हाला तिथून दाब द्यायचा लावायचं, मग ते मोठे असले म्हणून त्यांच्याच ह्याच्या खाली तुम्ही राहता का दबावाखाली? मग तुम्ही गोरगरिबाचा न्यायच करत नाही हेच म्हणावं लागेल ना. मग ह्यासाठी काय नाही, मला न्याय दिल्याशिवाय प्रेत पण उचलीत नाही आणि ही पण करत नाही. आणि आम्हाला कोणी धमकी द्यायची ना आणि कोणी हिथं आम्हाला त्रास पण द्यायचा नाही. त्रास जर दिला तर मी काय करायचं ते पुढलं पाऊल मी बी करेन. आणि त्यांना लय वेळ धमक्या दिल्या त्या, तू माझ्या नादाला लाग नको, माझ्या नादाला लाग नको, मी लय मोठा माणूस, मोठा असला तुझ्या घरी झाला, आम्ही गरीब असला आमच्या झोपडीत झाला, पण न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे, झोपडीवाल्याला मिळाला पाहिजे आणि बंगल्यावाल्याला बी मिळाला पाहिजे. पण तिथं चूक बघावी लागते सगळ्यांनी, चूक न बघता मोठ्याचा न्याय करायचा नाही, सामान्य गोरगरिबाचा बी न्याय करावा लागतो त्यांनी. एवढीच मागणी आहे माझी, न्याय मिळाल्याशिवाय तर उचलीत नाही बघ.